नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडीचा रेस्टॉरंट स्टाईलमध्ये मिळणारा क्रिस्पी आणि चविष्ट gobimanchurian. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येईल असा टेस्टी शंभर टक्के हॉटेलसारखा. तर चला लगेच सुरुवात करूया. इथे मी कोबी, गाजर, शिमला मिर्च किसून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडा मैदा ॲड करत आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर पीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर थोडंसं ह्यामध्ये आपण राईस फ्लॉवर पण वापरायचं आहे, म्हणजेच तांदळाचं पीठ. आता ह्यामध्ये मी दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा ते एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. तुमच्या तिखट चवीनुसार तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर दोन चमचे मी इथं आलं पेस्ट घेतलेले आहे. सगळे जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित सगळे कोबी, गाजर, शिमला मिर्च हे सगळं त्या पिठामध्ये एकत्र करून घेऊयात. हे अशा पद्धतीने. आता इथे मी थोडासा कॉर्नफ्लॉवर पुन्हा एकदा घातलेला आहे आणि मिश्रण एकजीव करत आहे. जवळजवळ मला इथे एक वाटी मैदा, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर पीठ असं मी ॲड केलेलं आहे. कारण इथे मी दीड कोबी, दोन छोटे शिमला मिर्च आणि दोन छोटे गाजर घेतलेले होते. तर अशा पद्धतीने मिश्रण तयार करायचं आहे आणि हलकेच गोळे करून घ्यायचे आहे. थोडेसे ह्यामध्ये मी कलर रेड कलर ॲड केलेला आहे, तुम्ही करू शकता थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. तर अशा पद्धतीने हलकेसे गोळे दाबून प्रेस करून घ्यायचे आहे आणि तेल तळण्यासाठी ठेवून त्यामध्ये गरम तेल झाल्यानंतर आपण तळायला सोडायचे आहेत. हळूच सोडायचं आहे, स्वतःची काळजी घेऊन व्यवस्थित पद्धतीने असे सगळे गोळे आपण तळून घेऊयात छान पद्धतीने. तुम्ही बघू शकता इथे मी गोल गोळे हलक्या हाताने प्रेस करून घेत आहे आणि तळायला सोडत आहे. अशा पद्धतीने थोडेसे झाराच्या साहाय्याने खालीवर करून घ्या आणि थोडेसे ब्राऊन कलर येईपर्यंत कमी गॅसवरती तळून घ्या. अशा पद्धतीने आपले मंचुरियन बॉल्स तळून रेडी आहेत. तुम्ही बघू शकता कलर थोडासा चेंज झाला आहे आणि आपल्या अशा पद्धतीने तळल्यामुळे थोडेसे बॉल क्रिस्पी पण होतात. तर अशा पद्धतीने आता मी बाकीचे पण बॉल्स तयार करून घेतलेले आहेत आणि तळून कर घेत आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने हळूच हाताने तेलामध्ये सोडायचं आहे. तेल गरम असतं, अंगावरती उडण्याची जास्त शक्यता असते. थोडंसं मोठ्या कढईत तळले तरी चालेल, माझ्याकडे छोटी कढई आहे म्हणून मी ह्यामध्ये तळलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले सर्व बॉल्स तळून रेडी आहेत.
चला आपण आता ह्याची ग्रेव्ही बघूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि सिमला मिर्च उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत आणि एक मोठी सिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती कढईमध्ये ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मोठा एक चमचा आलं आणि लसूण पेस्ट भाजून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धे वाटी सोया सॉस घातलेला आहे, अर्धे वाटी रेड सॉस म्हणजेच टोमॅटो केचप. हे सर्व घालून थोडंसं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा ते एक चमचा तुमच्या तिखट चवीनुसार तुम्ही घालू शकता त्यामध्ये तिखट. आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवर पीठ दोन चमचे घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ॲड करून त्याचे मिश्रण मी ह्यामध्ये थिक बनण्यासाठी म्हणजेच घट्ट होण्यासाठी ॲड केलेलं आहे. आता त्यानंतर थोडंसं पाणी घालूयात आणि मिश्रण आपण थोडंसं शिजवायला घेऊयात. कमी गॅसवरती थोडंसं मिश्रण उकळून देऊयात. त्यानंतर मी तर अर्धा चमचा कलर वापरलेला आहे. कलरमुळे काय होतं, आपलं टेक्स्चर छान येतं आणि डिश पण अट्रॅक्टिव्ह होते. मस्त असा लाल कलर आपल्या मंचुरियनला येतो, त्यासाठी मी तर कलर वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरला तरी चालेल. थोडंसं हलकंसं मीठ घालूयात चवीनुसार आणि एक उकळी काढून घेऊयात. कमी गॅस ठेवूयात आणि एक मस्त अशी उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे आपली ग्रेव्ही शिजते. चांगली ग्रेव्ही शिजवून घ्या, कारण त्यात आपण कॉर्नफ्लॉवर पीठ ॲड केलेलं आहे त्यामुळे. त्यानंतर सर्व बॉल्स आपण त्यामध्ये घालून घेऊयात आणि वर आणि खाली असे एकजीव करून घेऊयात.
तर तयार झाला आपला झणझणीत आणि एकदम crispy Gobi Manchurian. घरच्या घरी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कसा झाला ते. असेच अजून चविष्ट रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.